यूट्यूब फॅमिली, बघा चाललंय माझं गवत काढायचं. सणासुदीच आली आहे मळ्यात मी आज. काय जित्राबाला बी नाही पाऊस पडला ही काढा येत नाही, चाला येईना बांधात ह्या. म्हणून म्हणलं जरा गवातच्या गवात होईल आणि बांधच्या बांध साफसफाई होईल म्हणून आली काढाय. मला जायला लागतं, मला लई बांधायला जायला भ्या वाटतं.
नाही, बांध स्वच्छ पाहिजेच आहे ना.
म्हणून मग आता म्हणलं गवात काढा आणि मग बाकीचं काय घरचं आता गौरी ही यायच्या, त्यांचं काय कराय नकोय खाया पियाला, म्हणून गावात काढतीन जाते घरी आणि मग लागते तयारीला. पुढे
अगं शर्ट येताना घेऊन यायचं नाही.
आणलाय की धुतलाय, घरी पाणी नाही म्हणून धुणं धुतलं बागत इथं.
कसं आहे इथं ह्यात वल्यामुळे जरा डास झाल्यात भरपूर इथं.
लाईन चालू होती.
सिटीपेक्षा आता मळ्यात बी डास वाढला आता.
होय, घरी घरी नाही तर पण मळ्यात लय डास आहेत.
आहे का ना? <laughs> डास लय झाले.
कसं काय करू
चालते जाय घालते डास.
ते मग आणलेला घालायसाठीच आणला, पण पाण्यात ओला झाला, मागं ध्यानातच नाही, बघितलंच नाही. पाणी चालू होतं मागं माझ्या पाईप, ते ओला गार झाला, मग धुवून टाकला खाली बागत.
हां हां
आता जाताना धुणं मी घेते, गावात तुम्ही घ्या गाडीवर
बर.
का नाही?
चालतंय की.
चालतं एकटीला मळ्यात येऊ वाटत नाही. बांधच कोणता नीट नाही, सगळं वारुळण तीही.
वा रोज आत असतील आहे ना.
हां, त्यामुळे मला येऊच वाटत नाही मळ्यात इकडं मोर मागपासून तिकडंच जावं वाटतं. गवत कट करायला पाहिजे होतं त्या दिवशी नाही ना, सगळं बांध साफसफाई केलं असतं म्हणजे मग बांध नेहमी साफसफाई असा.
किती ना मशनी ना. होय अगं.
रानात काय येत असतं, येतच असतं तर पीक हायतावर, पण बांध साफसफाई असा, बांधाशिवाय चालायचं कसं,
नाही बरोबर आहे.
चालायच येत नाही. वाळून गेलंय गावात पाक.
वर वारा चालेल मग आज उकडते लय.
आता दुई कुंड मकान कुठनं वार यायचं तुम्हाला.
मग का म्हणजे लय धग मारतं ना.
वाळून पाक गेलंय गावात. खाते ती का नाही कोणास मसर वाजायला कार घरी नाही खाते का?
खाते ती.
खाते ती.
मस्त खाते. सुट्टी देत नाही मस्त.
नाही.
नाही नाही. आबाळ येतंय पण पाऊस काही नाही. त्या पाय लावलंय मग खूप पाणी आता या.
हां, मकाला पाणी लय लागतं.
पलीकडे झाली आता. हा
पाऊस मोठा पडला तर बरं आहे, नाही बारक्या
मका पडाय भ्याबी वाटतंय का आता. पलीकडे मका थोडी पडली नाही.
पडली.
थोडी तिकडे हां पलीकडे उकडता येईल म्हणजे. हा
लय उकडतंय ना हो. खाली वर उभं राहिल्यावर वार लागतंय वर, खाली बसल्यावर धग मारतंय.
बघा मित्रांनो, पाऊस आम्हाला चौकट चालू आहे पण आमच्या तेवढं पडलं नाही.
हो बाई, आबाळ चालू सगळं.
सगळं हे आबाळ इकडं चालतंय पण काय आमच्या इकडं पाऊसच पडत नाही अजून.
आपली मका बिका बघाई.
मग आपली मस्त हिरवीगार आहे.
होय.
इकडे आहे तिकडे इकडे बी आहे.
आतलं आतनं बी जरा आहे तर ती घ्यायचं काढून. बघते आता मी काढते. दार मोडलंय का? मग बसा निवांत.
बागो पाणी चालू होतं, बंद करून आले, कॉक बंद केले, पण बॅलर दोन भरायचे जाताना आता.
ते बंद करून आला का? होय. मला आता नाही, मला हळी मारली असती मी आली असती का नाही बंद करून?
दोन दोन साऱ्या लावले पाणी. कुठं तू खाली आली का माहीत आता मला.
मी खालीच होती.
मोबाईल आणला होता आता मग
नाही, कशी झाली मी? मोबाईल कशाला आणला आता?
हा
नाही मोबाईल आणला.
नाही.
हळी मारली असती तर आता मी घरनं येताना तुम्हाला फोन करून आले. मग हळी मारली असती तर मी बंद केला असता नाही कॉक. खाली आवाज सरळ येतोय. मी हळ्या मारते, तुम्ही वो बी नाही. मला वाटलं आता घरी गेला काही योगा नको योगा नको. कशी झाली थोडं मला एकटीला या मकत नाही हो.
होय, मोबाईल घरी राहिला का? मोबाईल असलं मग मला मला फोन लावल तो आता. मी वर होतो शेवग्यात ती घाण काढत होतो.
मोबाईलमध्ये नाही चार्जिंग, त्याला नाही रेंज, कशाला आणू मग?
रेंज आज बी गेली का?
हा.
हा
माझ्या तर मोबाईलला नाही, मग तुमच्या कोण असतं?
माझा आयडियाच कार्ड आहे.
माझ्या नाही रेंज मोबाईल.
नाही अरे ही काय भानगड रेंज कालच्यान जायला लागली. हा
मग म्हणलं कशाला न्यायचा टाइम बघाय तर म्हणलं तुम्ही हाय मळ्यात, कशाला न्यायला वजाला करा. म्हणून कसं झालं.
बरोबर. पलीकडून नुसतं शेंडा मारा लागते शेवग्याचा.
ठेव घेतोय.
हां राहिलाय थोडा ना, आता नवीन फुट आली त्याला शेंडा मारा लागते.
हा, सारखं शेंडच मारत बसायचं.
हां शेंडा मारलं मी चांगली मागचं मागं ताकद वाढते ना भरपूर झाडात.
होय, मारू की मग. मला तर लय काम आहे अजून.
ठीक आहे.
त्यानं क शर्ट ते हे मारते ते वाटत म्हणते असल्या जनावराला किराळा लागतं म्हणते ते.
काय काय मारते ती?
यो काय चावलं मला?
काय काय पिसळ काय तर चावलं असेल.
पिसुळा. मुंग्या येत्या पिसुळा.
मुंगी येते तसल्या लाल.
त्या दिसच्या मुंग्याला निघते.
लोगा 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 लय मोठा भार आणला का तो?
चला चला चला.
हा मला वाटलं बारका बिरका आणशील.
होय, आता मला येतोय तेवढं आणलं पाहिजे.
ह होय. काय म्हणली?
कुठे बागाच्या काढावं लागते ते.
होय. बारा मोठा आणला म्हणता गवता जागा.
काय तुम्ही नेणार आहे म्हणले.
हा? कशा?
मला का न्यायचं आहे डोक्यात.
बघा आपली कळी कशी आली आहे, एक नंबर.
एक नंबर आले. चला ही घ्या गटुळावर, गटुळ घ्या डोक्यावर.
हा? गटुळ?
हा.
थांब थांब थांब. हो अगं तू काय करते मला सांग, चालत येते का तू?
मी चालत येते.
हा हो, माझा घाम पडलाय, मगा तर दारू तुंबली ती, घाम पडला, दंड तयार केला त्याचं. हा अयो खरंच टाकले की तो खाली.
अयो मानू कुठं बसलं आणि खरंच टाकलं तुम्हाला काय बोलायचं जातंय.
हा होय.
माझं मान कुठं बसलं.
आता काय करते, धुणं आणलेलं धुणं गोळा कर आणि टाकते.
धुणं न्यायचं आहे म्हणूनच गटोळ घ्या, गाडी घेऊन जावा, मी धुणं घेऊन
बरं ठीक आहे, मग नेतो गाडी गटो लाख मला उचलू मग.
येताना. लागते लागते माझी मान दुखायला लागली, मान पाठ भरली माझी.
हा हा कशानं?
गवत गटूळ घेतलं ती.
असं कष्ट केलं ना अडचण काहीच नसते मोर.
अहो कष्ट करत कष्ट असलं का कष्ट असतं का?
पैसा 2 रुपये कमी मिळू दे, पण कष्ट करणं महत्वाचं रोजच्या रोज.
अहो वजं घेऊन माझ्या मानकट्याला काय तर होईल.
होय, जरा कमी बोजा आणायचा थोडा, मग मग कमी घेऊन यायचं नाही सोडावे.
कष्ट काय असलं खुरपाय त्या मग डबल कोणी जायच.
होय
भ्या वाटते मग जायला.
बर.
माझी मान लय अवघडली अहो,
हा
लय अवघडली मान.
आता जाऊया डायरेक्ट घरी मग. तोपर्यंत आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही काय शेतकरी जीवनातली माहिती सांगतोय, असे काय एकदम आहे ना व्हिडिओ एडिट करा, ही करा ते करा, असं काय आम्ही काय करत नाही. का आपण शेतीतलं काय आहे, आपलं रोजचं काय काम, जीवनात काय काम करतोय तीच आम्ही आहे ना सोशल मीडियावर टाकतोय, दुसरं काय देखील नाही आहे ना.
जे
तुला काय वाटतंय तसं?
हा तेच आहे, आहे तीच आहे रोजचं आमच्या जीवनात जे असतं ते, आणि खरं असतं ते.
हां
काय व्हिडिओ
हां, रोजच्या रोज आमचा एक ब्लॉग येतो, दोन कधी येत नाही, ते एकच आम्ही सोडतो.
पुरतं करतो असं नसतंय, आमचं चालूच असतंय रोजचं काम, तेच आम्ही दाखवतो.
चालू. हां, मग आमच्या चॅनलला कमेंट करा, लाईक करत जावा.
शेअर करा.
हां चालतंय, तोपर्यंत पुढील व्हिडिओला आपण भेटू. तोपर्यंत नमस्कार.
तोपर्यंत ह्यांना मी गावतात गटूळ उचलू लागते, मी जाते कपडे घेऊन मधनं.
बरं बरं चालतंय, ठीक, ओके.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.